नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत, तो म्हणजे बोनस शेअर म्हणजे काय. बऱ्याचदा मार्केटमध्ये नवीन गुंतवणूकदार येतात, त्यांना बोनस शेअर म्हणजे काय हे माहीत नसतं. तर अशा नवीन लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर सुरुवात करूया व्हिडिओला. कंपनीकडे जर भरपूर नफा शिल्लक असेल तर तो भागधारकांना कॅशमध्ये न देता शेअर्सच्या स्वरूपात फुकट वाटला जातो, त्यालाच आपण बोनस शेअर्स असं म्हणतो. आता आपण उदाहरणामध्ये बघूया. जर तुमच्याकडे रिलायन्स या कंपनीचे दहा शेअर्स आहेत, समजा कंपनीने one is to one bonus जाहीर केला, म्हणजे तुम्हाला जितके शेअर्स आहेत तितके शेअर्स आता फुकट मिळणार आहेत. आता तुमच्याकडे दहा प्लस दहा बरोबर वीस शेअर्स झाले, म्हणजेच तुम्ही काहीही पैसे न देता जास्त शेअर्सचे मालक झालात. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, बोनस शेअर्स मिळाल्यानंतर कंपनीच्या शेअरची किंमत त्या प्रमाणात कमी होते. समजा कंपनीने one is to one bonus दिला तर किंमतसुद्धा निम्मी होते, पण शेअरची संख्या मात्र दुप्पट होते. त्यामुळं तुमच्या गुंतवणुकीची व्हॅल्यू जवळजवळ सारखीच राहते. समजा तुमच्याकडे दहा शेअर्स होते तीन हजार रुपये किमतीने, तर टोटल व्हॅल्यू झाली किती? तीस हजार रुपये. पण आता कंपनीने one is to one bonus share जाहीर केले आहेत. आता इथं मात्र तुमच्या शेअरची संख्या होणार आहे वीस आणि शेअरची किंमत होणार आहे पंधराशे बरोबर तीस हजार. म्हणजे तुमची व्हॅल्यू तीच असते, फक्त शेअरची संख्या वाढते. आता आपण बघणार आहोत बोनस शेअरचा फायदा काय होतो. गुंतवणूकदाराला शेअर्स फुकट मिळतात, त्यानंतर मार्केटमध्ये लिक्विडिटी वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंपनी आपली मजबूती दाखवते. तर हा झाला बोनस शेअरचा साधा अर्थ. तर ही होती आपली बोनस शेअर म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.